राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी आजचा हवामान अंदाज, ladki bahin yojana, pik vima आणि सर्वात महत्त्वाचं PM किसानचा पुढील 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार याची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता 2000 रुपये काल दुपारपासून 12 वाजल्यापासून जमा होण्यास सुरुवात झाली. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हप्ता आला की नाही हे तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून नक्कीच कळवा आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओला लाईक करा. आता मुलींच्या खात्यात 10,000 खटाखट जमा होणार. काय आहे श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना, सविस्तर माहिती पुढे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी, या महिलांना मिळणार नाही एप्रिलचा हप्ता. एप्रिलचा हप्ता कधी येणार, कोणाला एप्रिलचा हप्ता मिळणार नाही हे आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेत असते आणि लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होतात. या योजनेत आता महिला एप्रिलच्या हप्त्यांची वाट बघत आहेत. आतापर्यंत महिलांना 9 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. याच दरम्यान लाडकी बहीण योजनेत आता या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढलं. 2 कोटी 63 लाख अर्जांची पडताळणी होणार. राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. कोणाला एप्रिलचा हप्ता मिळणार नाही तर या ठिकाणी बघू शकतात, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही निकष आहेत आणि या निकषात ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार. यामध्ये महिलांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 2.5 म्हणजेच की 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे, महिलांच्या घरात 4 चाकी वाहन नसावे, महिला सरकारी नोकरी करत नसाव्यात, महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी, हे असे निकष आहेत आणि या सर्व निकषांमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की एप्रिलचा पुढील हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार, लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. परंतु एप्रिलच्या शेवटच्या 2 आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता लांबण्याची देखील शक्यता आहे. अद्याप लाडक्या बहिणींच्या उत्पादनाबाबत पडताळणी झालेली नाही, त्यामुळे कदाचित महिलांचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो. यंदा मिरचीचे 25% अधिक होणार लागवड. यंदा पावसाळ्यात दमदार पाऊस झाल्याचा परिणाम. यंदा विहिरीमध्ये 50% पाणीसाठा शिल्लक आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी मिरचीची लागवड करण्याचा निर्णय घेतला. एका एकरामध्ये मिरची लागवडीचा खर्च या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. उन्हाळी पिकांवर अवकाळीचे सावट, 2 दिवस येलो अलर्ट, हवामान खात्याचा अंदाज. ढगांनी झाकला सूर्य, पुढील 2 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील.
बोनस दिल्याने शेतकऱ्यांना दिलासा. भाजप सरकार सत्तेत आल्यापासून धानाला बोनस देण्याची परंपरा सुरू करण्यात आली होती. त्यांना अनुसरून यंदा सुद्धा महायुती सरकारने धानाला प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनस देण्याचे जाहीर केल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. आणि हे 20,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होतील याची माहिती काढून तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये अपडेट दिली जाईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. उन्हाळी हंगामातील पेरण्या अंतिम टप्प्यात आहेत. बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला आहे. मात्र विम्याची भरपाई मिळवण्यासाठी ई पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. 2025 ई पीक पाहणीला 1 एप्रिलपासून सुरुवात झाली. ई पीक पाहणी 16 मे ते 29 जूनपर्यंत होणार आहे. पीएम किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता कधी येणार? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेद्वारे भारत सरकार आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 19 हप्त्यांची रक्कम जमा केली आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील एका कार्यक्रमात शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा करण्यात आले. तो हप्ता जारी करून आतापर्यंत एक महिना झालेला आहे. शेतकऱ्यांना 20व्या हप्त्यांची प्रतीक्षा आहे. मात्र पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दर 4 महिन्यांनी वर्ग केला जातो. त्यामुळे आता पीएम किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता जून महिन्यात वर्ग करण्यात येईल. मात्र सरकारकडून या संदर्भातील अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात काल जमा करण्यात आला आहे. पीक कर्ज जमा करण्यासाठी पुरंदरमध्ये शेतकरी नागरिकांची बँकात गर्दी. 70% वसुली झाली असून पीक कर्ज वसुली सुरूच आहे. अपडेट आहे पुणे जिल्ह्यातील. सौर ऊर्जा कृषी पंपांची सक्ती नको, नवीन वीज जोडणी देणे बंद. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. 85 ते 95% अनुदान मिळत असते. सततच्या ढगाळ वातावरण हळदीच्या मुळावर. हळद काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. यंदा 12 ते 13 हजार रुपये भाव हळदीला मिळत आहे. शासनाने सरसकट हळदीला किमान 15 ते 20 हजार रुपये भाव देण्याचे गरजेचे आहे. अवकाळीच्या धास्तीने पिकांची सोंगणी सुरू. उन्हाळी बाजरी गहू पीक काढणीला सुरुवात. गहू बाजारात 27,000 रुपये क्विंटल दराने विकला जात आहे, तर उन्हाळी बाजरी 34,400 रुपये दराने विकली जात आहे. सोयाबीन 4370 तर हरभऱ्याच्या दरामध्ये आली तेजी. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत. गुढीपाडव्यामुळे बाजार समित्यांमध्ये शेतमालांची आवक वाढली. यावर्षी राज्य सरकारने 4892 रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीनची हमीभाव दराने खरेदी केली आहे आणि 5650 रुपये क्विंटल याप्रमाणे हरभऱ्याची खरेदी देखील केली आहे.
घरकुल लाभार्थ्यांना 5 ट्रॅक्टर रेती मोफत आजपासून सुरू करण्यात आली. तुम्हाला रेती वाळू मोफत पाहिजे असेल तर कशी मिळवणार याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. उकाडा वाढला, जिल्ह्यात अवकाळी पावसाचे संकट, हातातोंडाशी आलेला मक्का व धानाला बसणार फटका. 10 दिवसांपूर्वी जिल्ह्यात काही भागात अवकाळी पाऊस झाला होता. त्यानंतर पुन्हा अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. अपडेट गडचिरोली जिल्ह्यातील. लिंबूच्या वाढत्या दराने पळविले तोंडचे पाणी. 200 रुपये किलो लिंबू किरकोळ बाजारामध्ये विक्री होत आहे. म्हणजेच की 3 लिंबू 20 रुपयांमध्ये. जिल्ह्यातील विविध भागांमध्ये अवकाळी पाऊस पडला. पुढचे 3 ते 4 दिवस अवकाळी बसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. 2 दिवसांपासून ऊन सावलींचे खेळ सुरू असून हवामान खात्याने पावसाचा गारपिटीचा अंदाज वर्तविला. अपडेट छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता 2000 रुपये कालपासून जमा करण्यात आले. आज देखील शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होतील. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 5वा हप्ता मागील हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यात मागील हप्त्यांचे 2000 रुपये आणि 6व्या हप्त्यांचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये खात्यात जमा होत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला काय करायचे याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निकषानुसार घरकुलांचा लाभ मिळविण्याचा मार्ग मोकळा. प्रधानमंत्री आवास योजना पात्र कुटुंबांचे सर्वेक्षण म्हणजेच की 2 प्रकारे होणार सर्वेक्षण. ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी यांच्याद्वारे पात्र कुटुंबांचे सर्वेक्षण होणार आहे. नवीन नियम लागू करण्यात आले. कोणते असतील नवीन नियम आणि कोण होतील अपात्र? ज्यांच्या घरी 4 चाकी वाहन आहे, कृषी उपकरण आहे, 50,000चे किसान क्रेडिट कार्ड आहे आणि त्यासोबतच कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी, कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तींचे 15,000पेक्षा अधिक उत्पन्न असणारे कुटुंब अपात्र ठरतील. तसेच आयकर व व्यावसायिक कर भरणारे कुटुंब, त्यासोबत 2.5 एकर बागायती शेतजमीन, 5 एकरांपेक्षा जास्त परंतु जिरायती जमीन असणारे कुटुंब प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मध्ये निकषात बसणार नाहीत, त्यांना घरकुल मिळणार नाही आणि हे घरकुल योजनेत अपात्र ठरणार आहेत. कडधान्यांना हमीपेक्षा कमी भाव, कसं होणार शेतकऱ्यांचं राव? खर्चात वाढ मात्र बाजारभावात घट, शेतकरी आर्थिक संकटात. शासनाने मुगाचा हमीभाव 8,682 रुपये जाहीर केला, परंतु सोमवारी 6,500 रुपयांचा भाव मिळाल्याने 2,182 रुपयांनी मुगाचे भाव गडगडले.
बापरे, शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 4146 अर्ज, 74,000 अर्ज नामंजूर करण्यात आले. पात्र लाभार्थ्यांना 2,63,80,300 रुपयांची नुकसान भरपाई अदा करण्यात आली, म्हणजेच की खात्यात अनुदान जमा करण्यात आले. नागभीड तालुक्यात वन्य प्राण्यांकडून पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी केली जाते. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट. ladki bahin योजनेसह सरकारच्या वतीने स्त्री जन्मांचे स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू करण्यात आली आणि या योजनेतून मुलींच्या पालकांना 50,000 रुपयांचे अनुदान शासनातर्फे देण्यात येते. अशातच आता श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टतर्फे गरजू महिलांसाठी नवीन योजना राबविण्यात येणार. श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना असे या योजनेचे नाव असून योजनेला न्यास व्यवस्थापन समितीने मान्यता दिली. लवकरच याचा फायदा गरजू महिलांना मिळणार आहे. आणि ही योजना कोणत्या महिलांसाठी, नियम, अटी, पात्रता, संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती मिळवण्यासाठी काय करावे लागणार? प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत घरकुल लाभार्थी ठरवण्यात आले आहेत, ज्यांना बांधकामांची परवानगी मिळालेली आहे आणि अशा लाभार्थ्यांनी शासनाच्या धोरणानुसार 5 ब्रास रेती मिळत आहे. ग्रामपंचायत स्तरावरून मंजूर लाभार्थ्यांची यादी पंचायत समितीला पाठवली जाते. पंचायत समितीमधून तहसील कार्यालयात पाठवली जाते. लाभार्थ्यांचे पूर्ण नाव, त्यांचा मोबाईल क्रमांक व आधार क्रमांक नोंद केलेला असतो. लाभार्थ्यांना मोबाईलवरून माहिती पुरवली जाते. लाभार्थ्यांनी एकच काम करायचं आहे. लाभार्थ्यांनी जवळच्या सेतू केंद्रात अर्थात आपले सेवा केंद्रावर जाऊन आपल्या नावाची खनिज पावती घ्यायची आहे. कर्जमाफीची घोषणाच, सातबारा कोरा कधी होणार? युवा शेतकऱ्यांचा सवाल. शेतकऱ्यांच्या समस्येवर उपाययोजना हव्यात. शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. अधिक कर्ज घेणारे उद्योगपती त्यांच्या कर्जाची माफी मिळवितात, पण शेतकऱ्यांच्या कर्जामध्ये कोणतेही ठोस निर्णय घेतलेले जात नाहीत. मार्च महिन्याच्या धान्यांपासून लाभार्थी वंचित, eKYC केली नाही म्हणून राशन मिळणार नाही. 80,000 प्राधान्य आणि अंत्योदय राशन कार्डधारक आहेत. रायगड जिल्ह्यातील अपडेट. शेवटची तारीख, eKYC करण्याची शेवटची तारीख 31 मार्च होती. eKYCची तारीख वाढली तर अपडेट तुम्हाला दिली जाईल. मागील 2 महिन्यातच सोने पोहोचले 80,000वरून 90,000वर. अद्रकला कवडीमोल भाव, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. गेल्या वर्षी चांगला भाव मिळाल्याने लागवडीमध्ये वाढ, पण यंदा वांदे, कापूस, सोयाबीन, मक्का ऐवजी अद्रकेवर भर जास्त होता. शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे 335 कोटी रुपये आले आहेत. राज्यांच्या हिस्स्यांची रक्कम वर्ग अग्रिम मिळण्याचा अडथळा आता दूर झाला. येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर अग्रिमची रक्कम जमा होईल. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील.
वातावरणाच्या बदलामुळे बालकांना होतोय सर्दी व खोकल्यांचा त्रास. विषाणूजन्य संसर्गामुळे होतोय त्रास. बालकांची काळजी घेण्याची बालरोग तज्ज्ञांचा सल्ला.